खालसा सरकारी जमिनीवरून अहिल्यानगरमध्ये संताप, बहुजन हक्क अभियानचे बेमुदत धरणे आंदोलन. ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करा, बहुजन हक्क अभियानचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन. खालसा जमिनीचा मुद्दा पेटला, अहिल्यानगरमध्ये बेमुदत धरणे आंदोलन सुरू. खालसा सरकारी वतन जमिनीच्या बेकायदा धारकांवर तात्काळ कारवाई करावी, तसेच कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या बेजबाबदार महसूल अधिकारी आणि पोलीस अधिकारी यांच्याविरुद्ध ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करून शर्तभंगाची कारवाई करण्यात यावी, या मागणीसाठी बहुजन हक्क अभियान यांच्या वतीने अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. या आंदोलनात बहुजन समाजातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले असून प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात येत आहे. खालसा सरकारी जमिनीवरील अतिक्रमण आणि त्यास मिळणारे प्रशासकीय संरक्षण थांबवावे, अशी ठाम मागणी आंदोलकांनी केली आहे. यावेळी बहुजन हक्क अभियानाचे अध्यक्ष नानासाहेब लोखंडे यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की, जोपर्यंत दोषींवर ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हे दाखल होत नाहीत, तोपर्यंत आमचे बेमुदत धरणे आंदोलन सुरूच राहील. प्रशासनाने तात्काळ हस्तक्षेप करून न्याय द्यावा, अन्यथा आंदोलन आणखी तीव्र केले जाईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
कोल्हार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा Ahilyanagar येथील खालसा सरकारी महारवतन जमिनीचे गट नंबर चारशे ब्याऐंशी ते चारशे सत्याऐंशी, चारशे पंच्याण्णव, शहाण्णव, पाचशे सात, पाचशे आठ, पाचशे पंधरा या जमिनीचे तत्कालीन केंद्रीय कृषी मंत्री अण्णासाहेब पांडुरंग शिंदे यांनी जुन्या शर्तीने जमिनी रिग्रँट केल्याचे खोट्या कथनाचे फेरफार नोंदवून त्या जमिनीचे हस्तांतरण केले. त्यानंतर त्यांच्या वारसांनी सत्तावीस दहा दोन हजार तेवीस रोजी कोल्हार येथील बिल्डर अजित झुंबरलाल कुंकुलोळ याच्या नातेवाईकांच्या नावाने जमिनीचे हस्तांतरण केले. सदरचे हस्तांतरण करताना दोन्ही वेळा अनियमितता झाली. जिल्हाधिकारी महोदयांची पूर्वपरवानगी घेतली नाही. शासनाला पंच्याहत्तर टक्के नजराणा रक्कम अदा केली नाही. त्यामुळे शासनाचा करोड रुपयाचा महसूल बुडालेला आहे. तसेच महार वतनदाराच्या वारसांवरती अन्याय झालेला आहे. आमच्यातील कित्येक जण भूमिहीन शेतकरी आहेत. आज आम्हाला रोजाराजीने इतर ठिकाणी कामाला जायला लागतंय. ज्या जमिनी शासनाने आम्हाला कसून खाण्याकरता दिल्या होत्या तिच्यावरती आज बिल्डर लॉबीने कब्जा केलेला आहे आणि सदरचं शर्तभंग करत असताना या बिल्डरला व शिंदे कुटुंबियांना अपर जिल्हाधिकारी शिर्डी, अपर आयुक्त नाशिक, त्याचबरोबर तहसीलदार राहता, उपविभागीय अधिकारी शिर्डी या लोकांनी वारंवार मदत केली आहे बेकायदेशीर कामामध्ये आणि त्याच्यामुळे वेळोवेळी शर्तभंग झालेला आहे. कारवाई हे लोक टाळाटाळ करत आहेत. पोलीस स्टेशनला गेला असता पोलीस लोक ॲट्रॉसिटीची फिर्याद नोंदवून न घेता सदरचं प्रकरण हे दिवाणी स्वरूपाचं असल्याचं सांगतात आणि आमची फिर्याद नाकारतात. त्यामुळे सदर जमिनीचे बेकायदा धारक, बेजबाबदार महसूल अधिकारी आणि पोलीस अधिकारी यांच्यावरती ॲट्रॉसिटी कायद्यानुसार कठोर कारवाई झाली पाहिजे. या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलनाला बसलो आहोत. त्याचबरोबर जिल्हाधिकारी महोदयांनी या गंभीर प्रश्नी तातडीने लक्ष घालून स्वाधिकारे शर्तभंगाची कारवाई केली पाहिजे आणि जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांनी तातडीने ॲट्रॉसिटीची फिर्याद नोंदवणे कामी जबाबदार पोलीस अधिकाऱ्यांना याबाबत निर्देश दिले पाहिजेत.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.